AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीसोबत त्याच महाविद्यालयातील प्राध्यापकाने अश्लील वर्तन केलं असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणानंतर विद्यार्थिनीने त्या शिक्षकाला महाविद्यालयाच्या गेटसमोरच चांगला चोप दिला. या घटनेची बातमी लवकरच अकोले शहरात पसरली आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला. घटना घडल्यापासून अकोले शहरातील ग्रामस्थांनी महाविद्यालयात जाऊन महाविद्यालय बंद करण्याची मागणी केली. यामुळे अकोले शहरात वातावरण चांगलंच तणावग्रस्त बनलं. स्थानिक नागरिकांनी यासीन सय्यद नावाच्या शिक्षकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच शिक्षकावर निलंबनाची कारवाई केली जात नाही तोपर्यंत महाविद्यालय चालू ठेवू नका असा निर्धार त्यांनी घेतला. नागरिकांचा संताप आणखी वाढला आणि मोठ्या प्रमाणात जमाव महाविद्यालयासमोर जमा झाला. संतप्त लोकांनी अकोले शहराच्या मुख्य चौकात येऊन रास्ता रोको केला आणि शेकडो लोक रस्त्यावर बसले. यामुळे अकोले शहरात वाहतूक ठप्प झाली आणि संपूर्ण शहरात कडकडीत बंद पाळला गेला. रास्ता रोको आंदोलनामुळे शहरातील प्रमुख मार्गावर वाहतूक खोळंबली. स्थानिक प्रशासनाने तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांची पथके तैनात केली, पण नागरिकांचा आक्रोश कमी झाला नाही. हिंदू संघटनांनी देखील या घटनेवर आपला विरोध व्यक्त केला आणि काही ठिकाणी त्यांच्या आंदोलकांनी रस्त्यावर उतरून धरणे प्रदर्शन केलं. अकोले शहरात हिंदू आणि मुस्लिम समाजातील तणाव वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. या घटनावर प्रशासनाने त्वरित लक्ष घालून यासीन सय्यद शिक्षकावर कायदेशीर कारवाई केली नाही तर स्थिती आणखी गडद होऊ शकते अशी धाकधूक व्यक्त केली जाते. अकोले शहरात या प्रकरणाच्या पुढील घडामोडींना नागरिकांनी आणि स्थानिक संघटनांची नजर लागली आहे. कायदेशीर कारवाई होईपर्यंत अकोले शहरातील तणावाचं वातावरण कायम राहण्याची शक्यता आहे.
उपस्थित असलेले आपल्या पोलीस स्टेशनचे PI Borse साहेब, अकोले तालुका एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष आदरणीय इंजिनियर सुनीलजी दात्री साहेब, मुद्दाम इथं उपस्थित असलेले महाविद्यालयाचे प्राचार्य शेळके सर
चल चल साहेब, इकडे तुम्ही, इकडे इकडे पुढे
आणि नायब तहसीलदार लोहरे साहेब, उपस्थित सर्व ज्यांना ज्यांना मनातून खऱ्या अर्थानं चीड निर्माण झाली आणि स्वखुशीनं इथं उपस्थित झालेले माझे सर्व बांधव, सकाळी हा प्रकार आम्हाला समजला. तुमच्या 10-20 नेत्यांनी
अरे मला नका धक्का मारून ना.
आम्हाला संस्थेमध्ये जे काय आमचे सिनियर कॉलेजचे प्राध्यापक आहेत सय्यद म्हणून, हे जे प्रकार करतात केलाय त्या संदर्भात त्यांनी पूर्ण कल्पना आम्हाला दिली. त्या संदर्भात आपल्या शिष्टमंडळाला आम्ही सकाळी गेटवरच, कारण विद्यापीठाचे परीक्षा चालू असल्यामुळं आतमध्ये काही प्रकार किंवा काही कोणाला मध्ये घेणं हे नियमानुसार बरं नसल्यामुळं त्यांनी सहकार्य केलं आणि आम्ही गेटवर ते निवेदन घेऊन त्यांच्याशी खऱ्या अर्थानं या संदर्भात चर्चा केली. आत्ताही PI साहेबांनी, अध्यक्ष असतील, मला मी असेल आणि प्राचार्य असेल, आम्हाला इथं पोलीस स्टेशनला बोलून आपल्या शिष्टमंडळाबरोबर आम्ही आतमध्ये चर्चा केली. आणि मग यानुसार मी संस्थेचा एक सेक्रेटरी या नात्यानं तुम्हाला सांगू इच्छितो की जी काही ही व्यक्ती आहे, ही व्यक्ती पहिल्यापासूनच त्या व्यक्तीला त्यांच्या डोक्यात ती कृमी असल्यामुळं 17-18 सालीसुद्धा असाच प्रकार, दोन प्रकार घडले गेले आणि त्यावेळेस त्यावेळच्या प्रशासनानं, त्यावेळच्या कार्य कमिटीने समज देऊन नवे नवे त्यांच्यावर 2 इन्क्रीमेंट बंद आणि 1 महिन्याचा पगार असं सस्पेंड त्या ऑर्डर करून त्यांचे घरचे, त्यांच्या मिसेस, त्यांच्या सासूबाई, सासरे यांनी सगळ्यांनी विनंती करून त्यावेळेस या सगळे कार्यवाही करून परत त्यांना कामावर घेतलं. ती कामावर घेऊनही त्यांना काहीतरी त्याचं काही वाटलं नाही. आपण शिक्षक आहोत, आपण मुलं घडवलं पाहिजे. सर्व जे पालक आहेत ते आपल्या विश्वासावर, गुरूंच्या विश्वासावर इथं ज्ञान घेण्यासाठी मुलं पाठवतात, याची जाणीव अतिशय क्रूरपणे न ठेवता त्यांचे प्रकार हे असे चालू राहिले असं सकाळी दिलेल्या निवेदनावरून आम्ही चौकशी केली, त्याच्यावरून हे आमच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून प्रकार हा आज आमच्या लक्षात आलेला आहे. मी तात्कालिक उद्या किंवा परवा तात्काळ आम्ही कमिटीची मिटिंग कॉलेजवर बोलवतो. नियमाने आपली जी भावना आहे ती बरोबर आहे, परंतु काही प्रोसेस स्टेज पूर्ण झाल्याशिवाय एकदम काय असं सस्पेंड करता येत नाही. म्हणून कमिटी उद्या बोलून त्याच्यात निर्णय घेऊन एक सदस्य नाही तर मी त्रिसदस्यीय कमिटी उद्या स्थापन करतो. एकच दिवसात किंवा 2 दिवसात त्यांचा अहवाल घेतो. त्यात एक महिला प्राध्यापिका सुद्धा त्या कमिटीमध्ये असणार आहे आणि त्याचा पूर्ण अहवाल तयार करून तो अहवाल मीटिंगमध्ये मांडून मी 100% तुमच्या भावना आणि केलेली जी कृती आहे वाईट कृती, या कृतीच्या विरोधात मी 100% त्या संदर्भात मी 100% कारवाई ही करणार आहे. याबद्दल आपण कुठल्याही प्रकारची शंका मनात ठेवू नये, ही माझी नम्र विनंती.
सदर सय्यद नावाचे जे शिक्षक आहेत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला जमा केलेलं आहे. त्यांच्यावर आपण योग्य ते प्रतिबंधक कारवाई करत आहोत. परत आपण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत आहोत आणि त्यांना आपण ताब्यात घेतलं आहे. तरी सर्व जनतेने संयमाने बाळगावे. प्रशासन कोणालाही पाठीशी घालणार नाही. आम्ही योग्य तीच कारवाई करू आणि कोणावर अन्याय होऊ देणार नाही.
साहेब, माजी मंत्री पिचड साहेब यांच्यावरतीही तो शिक्षक अश्लील भाषेत त्यांनी चॅटिंग केलेलं आहे. त्यानंतर कॉलेज प्रशासन अद्यापही त्याला निलंबन करण्यास टाळाटाळ करत आहे. तुम्ही त्यांच्याशी काही चर्चा केली का? त्यांच्याशी काही या संदर्भात चर्चा झालेली आहे का?
सदर अगस्ती शाळेचे संचालक श्री शेळके सर यांना आम्ही बोलवलेलं आहे. आम्ही त्यांना सर्व रिपोर्ट देणार आहोत आणि सर्व सदरची शाळा ही संबंधित शिक्षकावर योग्य ती कारवाई करणार आहे.
साहेब, अकोले तालुक्यामध्ये कधी हिंदू मुस्लिम हा प्रकार कधी घडलेला नाही आणि याचा कधीही त्या गोष्टीत रूपांतर होऊ नये म्हणून तत्काळ कारवाई होणं गरजेचं आहे. तर लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई होईल.
त्यानुसार आम्ही असं काही प्रकार घडू नये, गावामध्ये शांतता राहावी, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाने त्या सदर शिक्षकाला ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे सगळ्यांनी संयमाने राहावे आणि कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्व अकोलेवासी यांनी काळजी घ्यायची.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.